सगळ्यात आधी एक आकडा डोक्यात फिट करा आणि हा आकडा कुठल्याही पक्षाचा नाही, हा भारत सरकारच्या ऑफिशियल आकडा आहे. DPIIT, Department of Promotion of Industry and Internal Trade चा 2024 आणि 25चा रिपोर्ट बघा. 2000 सालापासून 2025 पर्यंत भारतात जेवढी परकीय गुंतवणूक आली, त्यापैकी 31% वाटा एकट्या महाराष्ट्राचा आहे. आणि ज्या गुजरातची भीती आपल्याला दाखवली जाते, त्यांच्या नावाने आपण रडतोय, त्यांचा वाटा आहे फक्त 16%. म्हणजे गुजरातच्या दुप्पट पैसा इन्व्हेस्टरने महाराष्ट्रात ओततात. फक्त 2024 ते 25 एका वर्षाचा विचार केला तर महाराष्ट्रात विक्रमी 1.65 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात या तिघांची टोटल जरी केली तरी महाराष्ट्र त्यांच्या पुढे आहे. जर उद्योग पळवले असते तर हे पैसे आकाशातून पडले का? हे इन्व्हेस्टर्स वेडे आहेत का की बुडत्या जहाजात पैसे लावायला? हे यश अपघाताने मिळालं नाही. यामागे एक मास्टरमाइंड आहे, Devendra Fadnavis. 2014 ते 2019 आणि पुन्हा 2022 पासून त्यांनी जी वॉर रूम संस्कृती आणली, सिंगल विंडो क्लिअरन्स आणलं, त्यामुळेच आज जगभरातले इन्व्हेस्टर्स मुंबई आणि पुण्याकडे पाहतायत.